Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वडकी येथे स्माल वंडर्स हाय.स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वडकी येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. वडकी येथील स्माल वंडर्स हाय.स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वडकी येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. या शाळेच्या अध्यक्षा डॉक्टर प्राध्यापक कुमार मंजुषा दौ सागर होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी वंशिका शे बेलेकर, वर्ग नववी हिने केले. या जयंतीनिमित्त स्वरा महाजन, भारती शेडमाके, विरण्या फुटाणे, दिशांत फाले, सृष्टी गोफणे, वैभव घोडाम, आर्या सायंकार, यशदा शेटे, स्वरा केराम, नीरज राऊत या विद्यार्थ्यांनी प्रकाश टाकला. शाळेतील शिक्षकांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील अनेक प्रेरणादायी विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षकवृंद अहमद शेख, शंकर मालखेडे, प्रेमकुमार इंगोले, विजय फुलकर, नितीन गवळी, वैभव करडे, अक्षय वानखेडे, शन्नो शेख, नीता फुटाणे, ज्योती गजबे, कल्पना दाते, रुबी शेख, स्मिता झोटिंग, अश्विनी तुराळे इत्यादी शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर प्राध्यापक कुमारी मंजुषा दौसागर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता झाली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.